चालत्या बाईकवर उघडपणे रोमान्स करताना दिसले जोडपे. एका जोडप्याच्या बाईकवर धोकादायक रोमान्स करताना कॅमेऱ्यात कैद झाले. मुलगी गाडी चालवत असताना मुलगा गाडी चालवत असताना मुलगी बाईकच्या टाकीवर पडली होती. सोशल मीडियावर हा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. पोलिसांनी कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. आजकाल जोडप्यांना त्यांच्या जीवापेक्षा प्रेमाची जास्त काळजी असते, म्हणूनच उघडपणे अशी लज्जास्पद कृत्ये केली जातात. केवळ वाहतूक नियमाचे उल्लंघन करत नाही तर त्यांचे जीवही धोक्यात घालतात. सोशल मीडियावर दररोज असे व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ज्यामध्ये काही जोडपे हेल्मेटशिवाय चालत्या बाईकवर धोकादायकपणे बसून बाईकवर प्रेम करण्यासाठी बसलेले दिसतात. अलीकडेच फिरोजाबादमधील राष्ट्रीय महामार्गावर एक जोडप्याचा बाईक चालवताना असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. व्हिडिओमध्ये हे जोडपे हायस्पीड बाईकवर चालवताना उघडपणे रोमान्स करताना दिसत आहे.